पनवेल महापालिकेच्या आशीर्वादाने कळंबोलीजवळ उभारलाय अवैधरित्या महाकाय होर्डिंग. अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे उत्पन्न पाण्यात. व्यावसायिक किंवा शुभेच्छांची जाहिरात करण्यासाठी पनवेलमध्ये गर्दीच्या ठिकाणी होर्डिंग्स लावण्यात आलेत. मात्र कळंबोलीत एम जी एम हॉस्पिटलजवळ होर्डिंग उभारण्यासाठी सुरक्षेचे सर्व नियम डावलून आणि शेजारीच असलेल्या वाहतूक शाखेच्या नाकावर टिचून या ठिकाणी भले मोठे होर्डिंग उभारलेत. येणारा पावसाळा आणि वादळवारा लक्षात घेता वाहतुकीच्या ठिकाणी असे होर्डिंग उभारणं धोक्याचं आहे. यामुळे एखादी दुर्घटना घडल्यास त्यात जबाबदार कोण असेल असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तीस फुटाच्या वर होर्डिंग उभारायचं असेल तर महानगरपालिकेच्या नगररचना विभाग आणि बांधकाम विभागाची तशी अधिकृत परवानगी घ्यावी लागते. मात्र या ठिकाणी होर्डिंग उभारताना फक्त जागेची परवानगी घेतली असल्याचं बोललं जात आहे. मग नियम डावलून भव्य होर्डिंग उभारले जात असतील तर साहजिकच कररूपी उत्पन्न बुडाल्याने महापालिकेचं नुकसान होतं. कळंबोली वाहतूक शाखेच्या मागे कालभैरव ढाब्याजवळ हा महाकाय होर्डिंग उभारलाय. या ठिकाणी नेहमीच वाहतुकीची वर्दळ असते, त्यामुळे अशा होर्डिंगची परवानगी देताना महापालिकेने काळजी घ्यावी. अवैधरित्या उभारण्यात येणाऱ्या या होर्डिंगवर कारवाई करावी अशी मागणी पत्रकार मित्र असोसिएशनने केली आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.